नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज दाखवतो मी माझ्या मित्राचं घर मित्रांनो. न वरतं झाडं लावलेले आहे मस्त छान छान मित्रांनो. हे दाखवते झाडं दाखवा मम्मी आता तुम्ही. चला एक एक सांगा आता नाव. हे कायचं झाड आहे?
पांढरी पांढरी शेवंती.
पांढरी शेवंती. आणि कत्ती शेवंती आहे का ते?
हे कत्ती कत्ती शेवंती. हम्म, हे शोचं झाड आहे.
हा,
शोच आहे ते.
आणखी
हे मिरची.
मित्रांनो इथं झाडं लावलेले आहे आणि वरत आहे सलापोर आहे मित्रांनो. एक नंबर छान छान झाडं आहे मित्रांनो. हे बघा
हे चिया सीड.
चियासी आहे मित्रांनो. हे बघा, हे पण झाड बघा गवतवाला मित्रांनो, एक नंबर आहे छान छान.
हे लेमन ग्रास लेमन ग्रास.
हे बघा मित्रांनो, अजून इकडे पण आहे, चला तुम्हाला दाखवतो या. हे बघा मित्रांनो,
हे गलांद, जास्वंद,
हे जास्वंत पण आहे मित्रांनो, शेवंतीचं झाड पण आहे इथे.
शेवंती, हे स्वस्तिकचं.
हे बघा, हे बघा मित्रांनो, हे नवीनच युनिक दिसत आहे.
Aloe vera, aloe vera, aloe vera.
याच्या मटक्यामध्ये आहे मित्रांनो.
कोरफड, कोरफड.
हे बघा, हे कोणतं झाड आहे मामी?
शेव हे स- स्वस्तिक.
स्वस्तिकचं झाड आहे मित्रांनो. तुमच्याकडे आहे का? नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हे रताळ.
हे रताळचं आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा पूर्ण वर्त मित्रांनो, पूर्ण बगीचाच आहे मित्रांनो.
ही गलंदा. हम्म.
हे बघा, इथे पण आहे, इकडे पण आहे. हे बघा, असे झाडं लावत जा मित्रांनो. हे बघा पूर्ण झाडच आहे. अजून इकडे पण आहे, चला दाखवतो इकडलं झाड मित्रांनो. हे बघा सोपाचं पण झाड आहे. हे याले म्हणतात सोप मित्रांनो. हे झेंडूचं झाड.
हे गलंदाचं हे फुल.
हे बघा, हे एक फुल युनिकच दिसत आहे मित्रांनो, सूर्यफूल टाईप आहे.
शेंगा, शेंगा.
गलंदा गलंदा.
गलंदाचं झाड आहे मित्रांनो.
हे शेंगा.
चिया सी चिया सीड.
हे बघा, आपण वापरतो शेतामध्ये शेंगा, यांच्या घरीच शेंगा आहे मित्रांनो.
शेंगा शेंगा.
आता खाली उतरत आहो. हे बघा, इथं तुळशीचं झाड आहे. हे बघा गुलाबाचं फुलाचं पण झाड आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. हे बघा झाड दाखवतो तुम्हाला लाजाळूचं. हे बघा, हे बघा, हे कसं एका जागी झालं मित्रांनो. हे लाजते झाड मित्रांनो, लय लाजाळू आहे. लाजू नको रे बाळा.
हे बघ.
हे बघा मित्रांनो, हात लावल्याबरोबर एका जागी येऊन जाते त्याची पानं.
इथे इथे इथे.
इथं पण आहे शोचं झाड आहे हे वालं. या झाडचं ना मला नाव नाही माहीत, तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. मित्रांनो आता दाखवतो घरवाल्या मालकाला तुम्हाला. अंदर आहे, त्यांचंच घर आहे मित्रांनो. चला या. अरे जगदीश, हे आहे घरवाला मालक, यांच्याच घरी आहे मित्रांनो. वरतं सलापूर झाडं बसलेले आहे. नमस्कार.
हे कॅट बघा मित्रांनो, हे मांजर मस्त झोपलेलं आहे. हो दादू, हो हा मांजरू मस्त झोपलेला आहे मित्रांनो. हे बघा आराम करत आहे मांजर. सेकंड घेतो मित्रांनो आता मांजरासोबत. सेकंड दूध पाहिजे मित्रांनो. येले जेवण झालं का तुझं बाबू? जेवलं का? हम्म, मग जेवतो म्हणताय मित्रांनो. आता थोडीशी नाश्ता करून आहे म्हणते. जातो पांढरकवड्याला मूवी बघायला. तेरे इश्क में धनुष आणि कृती सेननचं मूवी आहे मित्रांनो. लव्ह स्टोरी मूवी आहे मस्त मित्रांनो. तर आता निघूया पांढरकवड्याला मित्रांनो. आता बोललो पांढरकवड्यामध्ये. आता माझ्या मित्राचा वाट पाहत आहो. मित्र यायचा आहे धारण्याहून मित्रांनो. नंतर जातो मूवी बघायला.
Face till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Cause when the, when the bullets fly, I'm the last one to die.
मित्र मित्र आला. कोणता पिक्चर आहे?
तेरे इश्क में.
तेरे इश्क में शंकर का प्यार.
शंकर का प्यार.
हे मित्रांना आणलं पॉपकॉर्न. हे बघा, दोन चिप्स पुडी आहे, हे एक बिसलेरी आहे, रिअल बिसलेरी.
बिस्लेरी चिल. बेली.
बेली. आता पिक्चर चालू व्हायला पंधरा मिनटं बाकी आहे मित्रांनो.
बेली पिओ, चिल चिल हो जाओ. पंद्रह मिनट में देखेंगे आज.
तवर एक रेस्ट चालू आहे मित्रांनो.
मित्रांनो मूवी बघून आलो आता पांढरकवड्याहून मित्रांनो. दुकानात आलो. संध्याकाळचे वाजले आठ मित्रांनो. कारण तो मूवी होती थोडीशी मोठी होती मित्रांनो. दोन घंटे पंचेचाळीस मिनिटाची मूवी होती मित्रांनो. पण एक नंबर बेस्ट आहे, लव्ह स्टोरी मूवी आहे मित्रांनो. कोणी ब्लॉगमध्ये तब तक के लिए बाय, गुड नाईट मित्रांनो.